उज्जैन फॅन्स क्लब जय गणेश केसरी 2025 मोरगाव मैदानातला फायनलचा फेरा सुटला मित्रांनो बघा. आणि खतरनाक अशी लढत सुरू झालेली आहे बघा मित्रांनो. बघा, 2 नंबर तासावर कॉकटेल पळतोय, मागील मैदानातील 1 नंबरचा मानकरी. आणि पलीकडे 5 नंबर तासावर बघा लखन पळतोय. बघा मित्रांनो, खतरनाक लढत सुरू आहे. आणि या मोरगाव मैदानाचा 1 नंबरचा मानकरी कोण झाला मित्रांनो बघा. खतरनाक लढत झालेली आहे आणि बघा कोण होतोय 1 नंबरचा मानकरी. 1 नंबरचा मानकरी बघा ठरलेला आहे पिंटू शेट मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल. मित्रांनो, हा एक संघर्ष योद्धा आहे. खूप दिवसानंतर 2 मैदानात 1 नंबरचा मानकरी ठरलेला आहे बघा मित्रांनो. असा आहे कमबॅक मित्रांनो. खतरनाक लढत झाली आणि आज 1 नंबरचा मानकरी ठरला.